तर शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि मित्र महेंद्र. तर मित्रांनो, आपला हा धान पिकाचा प्लॉट आहे. तर आपण काय नियोजन केलं, कसं नियोजन केलं, याचे संपूर्ण आपण व्हिडिओ टाकणार आहोत. तर मित्रांनो, कसा वाटला आपला धान पिकाचा प्लॉट, तर मित्रांनो हे कमेंट करून कळवा. तर मित्रांनो, आपला असा हा प्लॉट आहे धान पिकाचा. आता 3 महिन्याचा झालेला आहे. कोणतं कोणतं नियोजन केलं याची संपूर्ण व्हिडिओ आपण टाकणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा आणि तो भेटूया मित्रांनो. जय जवान जय किसान, धन्यवाद.